अतिवृष्टी व गारपीट अशा नैसर्गिक आपत्तीमुळे नागपूर जिल्ह्यातील अनेक गावांना तडाखा बसला आहे. याच भागाची पाहणी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी केली. यावेळी त्यांनी नागपूर तालुक्यातील बोखारा गावास प्रथम भेट देऊन नैसर्गिक आपत्तीस मृत पावलेल्या हेमंत रोशन निवते यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांचे आस्थापूर्वक विचारपूस करून सांत्वन केले. मृत मुलगा दुग्ध वाटपाचे काम करीत होता, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियास पशुसंवर्धन विभागाच्या योजनेतून गाय व म्हशी देण्यासोबत सानुग्रह अनुदान म्हणून 4 लाख रुपये देण्याची घोषणा पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी केली. शासकीय योजनेतून गुरांचा गोठा मंजूर करण्याच्या सूचना त्यांनी गटविकास अधिकारी व तहसीलदार यांनी दिल्या. त्यासोबतच पोलीस विभागाने तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आकस्मिक निसर्गाच्या कोपामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. राज्य शासनातर्फे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. राज्य शासनातर्फे मदतीचा हात नक्कीच मिळेल. सर्वे करताना शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थाने नुकसान झाले आहे, त्यांना मदत करा. त्यासोबत ग्रामीण भागातील गरीब व झोपडपट्टीतील लोकांचेही नुकसान झाले आहे, त्यांचाही सर्वे करा. जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत सदस्यांनी या कामात शासकीय यंत्रणेला सर्वे करण्यासाठी सहकार्य करावे. लोकप्रतिनिधी व शासकीय यंत्रणेने समन्वयाने काम करावे असे आवाहन त्यांनी केले. जिल्ह्यात जवळपास 7,431 हेक्टर क्षेत्रामध्ये कापूस, गहू, हरभरा, उन्हाळी भुईमूग, भाजीपाला व संत्रा या फळपिकांचे नुकसान झाले आहे. 8,334 खातेधारकांना या अवकाळी पावसाचा फटका बसला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अवकाळी पावसाने सर्वाधिक फटका तुरीला बसला असून 1,500 हेक्टरमधील तुरीचे नुकसान झाले आहे. या भागाचे पंचनामे तात्काळ करण्यात येणार असून त्याची नुकसान भरपाई आपदग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यात येईल असे सांगून शासन शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी आहे अशी ग्वाही सुनील केदार यांनी दिली. या दौऱ्यात त्यांच्या समवेत जिल्हा परिषद उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती तापेश्वर वैद्य, जिल्हा परिषद सदस्या कुंदा राऊत, प्रकाश खापरे, मिलिंद शेंडे आदी यावेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम या अकस्मात जो निसर्गाचा कोप झाला त्यामुळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग ते कापूस असो, हरभरा असो, तुरी असो किंवा उन्हाळी भुईमुग असो की मग त्या ठिकाणी असलेला भाजीपाला आणि मग त्या ठिकाणी असलेला संत्रासुद्धा आहे. राज्य शासनातर्फे तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहे. पंचनामे सुरू आहे. कालच राज्य शासनाची कॅबिनेट मीटिंगमध्ये या गोष्टीची चर्चा झालेली आहे आणि तातडीनं यांना सुद्धा मदतीचा हात राज्य शासनाकडनं नक्कीच प्राप्त होईल असा राज्याचा मंत्री आपल्याला विश्वास देतो. सगळ्या यंत्रणाला एवढंच सांगणं आहे की हा शेतकरी तुटपुंजा आहे. या शेतकऱ्याला यावेळेस राज्य शासनाची मदत जी मिळणार आहे त्याच्यामध्ये सर्वे करत असताना शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं जे नुकसान झालेलं आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला त्याला मदत करण्याची भूमिका सुद्धा आपल्यामध्ये ठेवून त्याचा सर्वे करावा लागेल. यासोबतच सरकारी यंत्रणाला एवढंच सांगतो की ग्रामीण भागामध्ये जे गरीब लोक आहे, जे झोपडपट्टीत राहणारे लोक आहेत, त्यांच्या घराचंही नुकसान झालेलं आहे, त्यासंबंधी सुद्धाही सर्वे होणं गरजेचं आहे. ते ताबडतोब सर्वे करा आणि लवकरच राज्य शासन यांच्या मदतीला आपल्याकडनं त्या ठिकाणी आर्थिक तरतूद करणार आहे. म्हणून हा सर्वे जेवढा लवकर करता येईल तेवढा करून घ्या. माझ्या जिल्हा परिषदचे पदाधिकारी, त्या ठिकाणी असलेल्या पंचायत समितीचे सन्मान्य पदाधिकारी, सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य आणि सन्मान्य पंचायत समिती सदस्य आणि गावातील ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंचाने सुद्धाही शासकीय यंत्रणेला सर्वे करण्यासाठी मदत करावी, जेणेकरून आपल्या या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून जे रिपोर्ट तयार होईल, कारण लोकशाहीमध्ये जोपर्यंत पदाधिकारी आणि अधिकारी एकत्र मिळून काम करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला न्याय मिळत नाही. आणि म्हणून हे सर्वे करून घेत असताना जिल्हा परिषद पंचायत समितीचे पदाधिकारी आणि सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच सदस्यांनी सरकारी यंत्रणेला मदत करावी अशा प्रकारचा सुद्धा या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतो. आपल्या या सगळ्या संकटातनं मात करू एवढंच त्या ठिकाणी विश्वास देतो.
पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.